पेट्रोल म्हणाले कांद्याला, पेट्रोल म्हणाले कांद्याला, तू जसा नासका आहे तसा मी नासका नाही, आणि चढून उतरायला मी तुझ्यावानी फुसका नाही. कोण म्हणतं? पेट्रोल कांद्याला म्हणतं. आणि पेट्रोल कांद्याला काय म्हणतं माहित आहे का? अरे तुझ्यामुळं डोळ्यात पाणी, माझ्यामुळे खिशाला आग आहे, तरी पण मला घेणे भाग आहे. नाही गाडी ढकलायला लागते मग. मध्ये मध्ये कोरोनाच्या काळात 200 रुपयेवर पेट्रोल गेलं होतं. गाड्या कोणी घरात रावल्या का? नाही द्या. कारण हे कलियुग आहे दादा. ऐकलं तर भारूड नाही, जीवाला भिरूड आहे. म्हणून दुनिया सारी लागली अरे पळत्याच्या पाठी, अरे संताला जोर करतो वारकऱ्यासाठी, या या वारकऱ्यासाठी. संताला जोर करतो वारकऱ्यासाठी, या या वारकऱ्यासाठी. अरे दुनिया सारी लागली पळत्याच्या पाठी, दुनिया सारी लागली है. अरे संताला जोर करतो वारकऱ्यासाठी, या या वारकऱ्यासाठी. संताला जोर करतो वारकऱ्यासाठी, या या वारकऱ्यासाठी. हो म्हणून धान्याने हवाली गाव केला. कुठलं? तनाळे गाव नव, तुमचं गाव नव, माझं गाव नव. 3.5 हाताचा देह आपल्या ताब्यात दिलाय. या गावचा विचार करायचा. म्हणून धान्याने हवाली गाव केला, विसरत त्याचा दादा तुम्हास पडला. आणि शेवटी यमाज बाबाचा टोला अंगावर बसाल की जिमाय बाप. ज्याला जन्म आहे त्याला मरण आहे. 1,84,000 कोटी योनी फिरून परत मानव जन्म आहे. म्हणून अहो गावात वस्ती भरपूर आहे, तववर दादा आपले हित पाहावे. आणि जर आली उपाय ते ते काय न चाले की जिमाय बाप. एक एक पार्ट कमी जा होया लागला, मग माणसाच्या लक्षात येतं. पण वेळ निघून गेल्यावर नाही, गाडी यायच्या अगोदर स्टँडवर गेलं पाहिजे. नाही गाडी निघून गेली का ड्रायव्हर मी यायचंय, ते म्हणतं चालत ये.
म्हणून ही कधी होत असत? अरे वेळ जशी आयुष्याची जवळ आली आणि तेव्हाच पांडुरंगा तुमची आठवण झाली. म्हणून मानगाव डगमगेल, पोटगाव दादा पाठीशी लागेल आणि ढोपरपुरीचा मणका मोडेल, आयशी फजिती होईल मायबाप. साठी बुद्धी नाटे वयाच्या मर्यादेनुसार माणसाचं अंग हलाय चालू होतं. त्यावेळी म्हाताऱ्याचं मन कुठं असं हलतं आणि म्हातारीचं असं हलतं. म्हातार म्हणतं नको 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 नको. म्हातारी म्हणती ए गोड्या. त्यावेळी त्यांचं दोघांनाच एकमेकाला माहित होतं. म्हणून अहो मानगाव दादा डगमगेल, पोटगाव दादा पाठीशी लागेल आणि ढोपरपुरीचा मणका मोडेल, आयशी फजिती होईल मायबाप. म्हणून माणसाला तीन टप्प दिलं, लहानपण, तरुणपण आणि म्हातारपण. माणसाची अशी अवस्था झाल्या, लहानपणी दुधाची बाटली, तरुणपणात दारूची बाटली आणि म्हातारपणात सलाईनची बाटली. माणसाचं आयुष्य बाटलीत गेलं तरी माणूस सुधरणा. म्हणून डोळे गावची दादा लागती कवडे, अहो नाकापुरी शंभूड पडे, तोंडापूरची 32 खेडे, ओस पडाल की जी मायबाप. अरे गडबड गडबड मला रजायाची, अरे गडबड गडबड मला रजायाची, दत्तरायाला पाह्याची, तनाळी मठाला जायाची, अहो भारुड गायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. हो, हो, हो. म्हणून डोळे गावची दादा लागती कबडे, नाकापुरी शेंबुड पडे, अरे तोंडापूरची 32 खेडे, ओस पडाल की जी मायबाप. एवढ्यानं पण माणसाचं जमत नाही. मग गुडघे गावची दादा मेटे मोडती, पायगाव दादा चालूच राहती आणि हातापुरी वाळून जाती, ते ते काय उपाय नाही की जी मायबाप. म्हणून एका जनार्दनी मी शरण, दिव्य उतरून रसायन, आणि दुनिया भावाचे बंधन, वैकुंठी वास कराल की जी मायबाप. अरे महाराष्ट्र सारा मुजरा करतो, जय मल्हार बोला कर, जय मल्हार.
बोलकर. अरे धनगराची लेक लाडकी अहिल्या होळकर. धनगराची लेक लाडकी अहिल्या होळकर. अरे महाराष्ट्र सारा मुजरा करतो, महाराष्ट्र सारा मुजरा करतो, जय मल्हार बोलकर, जय मल्हार बोलकर. धनगराची लेक लाडकी अहिल्या होळकर. धनगराची लेक लाडकी अहिल्या होळकर. हो, म्हणून एका जनार्दनी मी शरण, दिव्य उतरून रसायन, आणि छेदून या भवाचे बंधन, वैकुंठी वास कराल हो मायबाप. अरे गण नमिला मी भारुड गायला, अरे हलत दना दना, अरे हलत दना दना. ए, खाली बघ.
संपला खेळ तुझा.
अरे तुझा न माझा इथे रंगू द्या जंगी सामना, आज जंगी सामना. तुझा न माझा इथे रंगू द्या जंगी सामना, जंगी सामना. अरे गण नमिला मी भारुड गायला, गण नमिला भारुड गायला, हलत दना दना, आज हलत दना दना. तुझा न माझा इथे रंगू दे जंगी सामना, आज जंगी सामना. तुझा न माझा इथे रंगू दे जंगी सामना, आज जंगी. हो, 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 विठ्ठल, विठ्ठल.